मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सतत चर्चेत असणारा असा विषय आहे. या विषयाच्या संदर्भाने तुम्हाला समाज माध्यमांमध्ये आणि इतरत्र खूप साहित्य मिळेल. विविध व्हिडिओ, विविध पोस्ट हे या विषयासंदर्भाने सतत फिरत असतात. आणि यामुळे झालंय काय, सुदैवाने किंवा दुर्दैवाने खूप माहिती उपलब्ध असल्यामुळे या बाबतीत समज कमी आणि गैरसमज जास्त पसरलेले आहेत. वास्तविक मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क, त्याच्याकरता कायद्यात करण्यात आलेली सुधारणा, त्या सुधारणेनंतर विविध न्यायालयांनी दिलेले महत्त्वाचे निकाल, हे सगळे जर आपण बघितले तर मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क नक्की काय आहे, कोणाला मिळतो, कोणाला मिळत नाही याची स्पष्टता येऊ शकते. पण आजही या बाबतीत म्हणावी तेवढी स्पष्टता आपल्याकडे नाही, हे आपलं दुर्दैवी सामाजिक वास्तव आहे. याच समजात आणि गैरसमजात एक अत्यंत महत्त्वाची बाब असते, ती म्हणजे मुलीच्या किंवा महिलेच्या वडिलांचं निधन आणि त्या निधनाची तारीख. आता जेव्हा आपण वारसा हक्क असं म्हणतो तेव्हा साहजिकपणे वारसा हक्क हा आपल्या पूर्वजांच्या निधनानंतरच प्राप्त झालेला असतो. म्हणूनच कोणत्याही व्यक्तीच्या वारसा हक्काची तपासणी करताना ज्या व्यक्तीमार्फत त्याच्याकडे वारसा हक्क येणार आहे त्याच्या निधनाची तारीख ही अत्यंत महत्त्वाची ठरते. सर्वसाधारणतः जर एखादा मुलगा असेल किंवा पुरुष असेल तर त्यांना कायम हक्क उपलब्ध होते, त्यामुळे त्यांच्या पूर्वजांच्या निधनाच्या तारखेला एवढं महत्त्व नाहीये जेवढं मुली आणि महिलांच्या वडिलांच्या निधनाच्या तारखेला महत्त्व आहे. आता या तारखेला महत्त्व असायचं कारण मुलींना आणि महिलांना वारसा हक्क देणारी सुधारणा ही 2005 मध्ये करण्यात आली आणि 2005 पासून मुलींना आणि महिलांना मुलांप्रमाणेच वारसा हक्क मिळायला लागू झाला. नंतर या वडिलांच्या निधनाच्या तारखेबाबतचा आक्षेप घेण्यात आला आणि 2005च्या कायद्याने मुलीला किंवा महिलेला जर वारसा हक्क मिळायचा असेल तर तो कायदा ज्या दिवशी अस्तित्वात आला म्हणजे 9 सप्टेंबर 2005 त्या दिवशी त्या मुलीचे वडील हयात असले पाहिजेत असा एक आक्षेप घेण्यात आला. आपल्या देशभर विविध प्रकरणांमध्ये या स्वरूपाचा आक्षेप नोंदवण्यात येत होता आणि हे या प्रकरणाचा सरते शेवटी निकाल सर्वोच्च न्यायालयाने विनीता शर्मा या खटल्याच्या निकालात दिलेला आहे. त्या खटल्याच्या निकालात सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की 2005च्या सुधारणेचा फायदा मिळण्याकरता ती सुधारणा लागू झाली त्या दिवशी वडील हयात असणं गरजेचं नाही. म्हणजे एखाद्या मुलीच्या किंवा महिलेच्या वडिलांचं निधन 9 सप्टेंबर 2005 पूर्वी जरी झालेलं असेल तरी सुद्धा त्या मुलीला किंवा त्या महिलेला 2005च्या सुधारणेचा फायदा निश्चितपणे मिळेल आणि केवळ वडिलांचं आधी निधन झाल्यामुळे तिचा हक्क कायद्याने संपुष्टात येत नाही.
याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने अजून एक महत्वाचा निकाल दिला. त्या निकालामध्ये असं सांगण्यात आलं की एखाद्या मुलीच्या किंवा महिलेच्या वडिलांचं निधन जर 1956 पूर्वी म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायदा अस्तित्वात येण्यापूर्वीच जर झालं असेल तर अशा मुली किंवा महिलांना वारसा हक्क मिळणार नाही. कारण 2005 सालची जी सुधारणा झाली ती 1956च्या मूळ कायद्यामध्ये झाली आणि मूळ कायदाच अस्तित्वात नसताना जर एखाद्या व्यक्तीचं निधन होत असेल तर त्याच्या मुलींना वारसा हक्क मिळणार नाही. म्हणजे वडिलांच्या निधनाच्या दृष्टिकोनातनं एखाद्या मुलीला किंवा महिलेला आपले वारसा हक्क तपासायचे असतील तर तिने या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक म्हणजे वडिलांचं निधन जर 56 पूर्वी झालं असेल तर त्या मुलीला किंवा महिलेला वारसा हक्क मिळणार नाही आणि 56 नंतर केव्हाही जरी त्या वडिलांचं निधन झालेलं असेल तरी त्या मुलीला किंवा त्या महिलेला 2005 मधल्या कायद्याचा सुधारणेचा फायदा घेता येईल आणि त्याप्रमाणे वारसा हक्क मागता येईल, त्याच्याकरता भांडता येईल. आता मुलींच्या आणि महिलांच्या वारसा हक्काच्या दृष्टिकोनातनं वडिलांच्या निधनाची तारीख अनन्यसाधारण महत्वाची आहे, यात काही वाद नाही. पण जेव्हा आपण मुलींचा किंवा महिलांचा वारसा हक्क तपासतो, त्यांना मिळू शकेल का हे बघतो, तेव्हा आपण सर्वकष आणि साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. केवळ वडिलांच्या निधनाच्या तारखेवर आपण 100% निष्कर्षापर्यंत येऊ शकत नाही. याचं कारण महिला वारसा हक्काची डेडलाईन. म्हणजे सन 2005 मध्ये जेव्हा कायद्यात सुधारणा करून मुलींना आणि महिलांना वारसा हक्क देण्यात आला, तो हक्क देताना 20 डिसेंबर 2004 ही डेडलाईन निश्चित करण्यात आली आणि 20 डिसेंबर 2004 पूर्वी ज्या मालमत्तांचं वाटप, विक्री किंवा हस्तांतरण झालेलं असेल त्यामध्ये मुली किंवा महिलांना 2005च्या सुधारणेने वारसा हक्क मागता येणार नाही हे सुद्धा स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे आपल्याला कोणत्याही मुलीचा किंवा महिलेचा वारसा हक्क तपासताना केवळ वडिलांच्या निधनाची तारीख बघून पुरेसं नाहीये, तर वडिलांच्या निधनाची तारीख आणि त्याच्यानंतर 20 डिसेंबर 2004 नंतर ती मालमत्ता कुटुंबात कौटुंबिक एकत्रित मालमत्ता होती का हे सुद्धा तपासणे गरजेचं आहे. कारण समजा एखाद्या मुलीच्या वडिलांचं निधन समजा 2006 मध्ये झालेलं आहे असं आपण गृहीत धरू, पण जर त्या वडिलांच्या एकत्रित कुटुंबाची जी मालमत्ता होती त्याचं वाटप 20 डिसेंबर 2004 पूर्वी झालं असेल किंवा त्याची विक्री 20 डिसेंबर 2004 पूर्वी झालं असेल तर विक्रीने कुटुंबाबाहेर गेलेली मालमत्ता परत मिळवता येणार नाही.
किंवा 20 डिसेंबर 2004 पूर्वी जर वाटप झालं असेल तर त्या वाटपाने ज्या कुठल्या सहहिस्सेदारांना ती मालमत्ता मिळाली असेल ती त्यांची स्वकष्टार्जित मालमत्ता ठरत असल्याने त्याच्यातही या मुली किंवा महिलांना वारसा हक्क मागता येणार नाही. म्हणून जेव्हा कोणत्याही मुलीचा किंवा महिलेचा वारसा हक्क तुम्हाला तपासायचा असेल किंवा एखाद्या मुलीला किंवा महिलेला वारसा हक्क आहे किंवा नाही हे बघायचं असेल तर ह्या दोन चाळण्या तुम्ही लावल्या पाहिजेत. पहिली चाळणी म्हणजे वडिलांचं निधन नेमकं कधी झालंय आणि दुसरी चाळणी की 20 डिसेंबर 2004 रोजी ज्या मालमत्तेत आपल्याला हक्क मागायचा आहे त्याचं स्वरूप नेमकं काय होतं. या दोन चाळण्यांमधनं जेव्हा तुम्ही तुमचं प्रकरण चाळाल आणि जर तुमचा निष्कर्ष असा आला की या दोन्ही चाळण्यांमधनं आपलं प्रकरण पार होतंय, म्हणजे वडिलांच्या निधनाची तारीख आणि महिला हक्काची डेडलाईन या दोन्ही कसोट्या आपण पार करतोय, तर तुम्ही वारसा हक्क मिळवण्याचा प्रयत्न करू शकता आणि त्याच्यात तुम्हाला यश येण्याची शक्यता ही कितीतरी पटीने अधिक असेल. पण सर्वसाधारणतः असा सर्वकष आणि साकल्याने विचार करण्याची पद्धत दुर्दैवाने आपल्याकडे नाहीये. अगदी थोड्या थोड्या गोष्टी लक्षात घेऊन त्याच्यावर घाईने दावा दाखल करून टाकला जातो आणि मग होतं काय, जेव्हा दावा दाखल होतो, त्याला प्रतिवाद केला जातो, साक्षी पुरावे होतात, तेव्हा ते सगळं प्रकरण कायद्याच्या कसोटीवर तपासलं जातं आणि त्या कायद्याच्या कसोटीवर तपासणीमध्ये जर आपलं प्रकरण उत्तीर्ण झालं नाही तर आपण त्या प्रकरणाकरता घालवलेला वेळ, पैसा आणि मेहनत हे सगळं वाया जातं. शिवाय अपयश आपल्या पदरात येतं. त्याचबरोबर ज्या वाटपाकरता आपण आपल्या कुटुंबियांशी वितुष्ट घेतलेलं असतं ते वाटपही आपल्याला मिळत नाही, कौटुंबिक संबंधही पुन्हा पहिल्यासारखे होत नाहीत. म्हणजे सगळ्या प्रकारे आपण आपलं नुकसान करून बसतो. म्हणून जेव्हा कोणत्याही मुलीला, महिलेला किंवा त्यांच्या वारसांना आपल्याला मालमत्तेत वाटप हवंय असं वाटत असेल तेव्हा त्यांनी आपल्याला वाटप कायद्याने मिळणार आहे का हे एकदा नाही, दोनदा नाही, शंभरदा तपासा आणि त्याची जर तुम्हाला बऱ्यापैकी खात्री वाटत असेल तरच त्याच्याकरता पुढील कारवाई सुरू करा. अन्यथा उगीचच घिसाडघाई करून वेळ, पैसा आणि मेहनत वाया घालवू नका. त्यांनी आपलं सगळ्याच बाबतीत नुकसान होईल. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.